Buldhana जिल्ह्यातील मोताळा येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत नायब तहसीलदाराला अटक केली आहे. वाहनावर कारवाई न करण्यासाठी 14,000ची लाच मागितली होती. मात्र सापळा रचून एसीबीने आरोपीला पकडले आहे. Buldhana जिल्ह्यातील मोताळा तहसील कार्यालयात लाच प्रकरण उघडकीस आले आहे. निवासी नायब तहसीलदार कौतिकराव रावळकर यांनी एका माती वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या चालकाकडून 14,000ची लाच मागितल्याचा आरोप आहे. आरोपी तहसीलदाराने वाहनावरील कारवाई रोखण्यासाठी 4,000 रुपये आणि भविष्यात कोणतीही कारवाई होऊ नये यासाठी 10,000 रुपये असे एकूण 14,000 रुपयांची मागणी केली होती. ही माहिती मिळताच Buldhana जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. मात्र तहसीलदाराला संशय आल्याने त्यांनी पैसे स्वीकारले नाहीत. तरीही लाच मागितल्याचा पुरावा मिळाल्याने एसीबीच्या पथकाने आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक शीतल घोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
मोताळा तहसील कार्यालय येथून निवासी नायब तहसीलदार श्री रावळकर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे अशी तक्रार प्राप्त झाली होती त्यांच्या विरोधात मातीची गाडीचा टिप्पर चालवण्यासाठी आणि सोडलेला टिप्पराचा मोबदला म्हणून 4,000 आणि महिन्याला एका गाडीचे 10,000 असे 14,000 लाच मागणी होत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही 13 फेब्रुवारी 2025 रोजी श्री रावळकर निवासी नायब तहसीलदार मोताळा यांची मोताळा तहसील कार्यालय येथे पडताळणी केली असता त्यांनी 14,000 रुपये लाच मागणी केली पडताळणीप्रमाणे. परंतु पडताळणी दरम्यान त्यांना संशय आल्याने सापळा लावला असता सापळा दरम्यान त्यांना संशय आल्याने त्यांनी तक्रारदार यांच्याकडून लाच स्वीकारली नाही. त्यामुळे आज रोजी त्यांना ताब्यात घेऊन मोताळा पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध, बोराखडी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
घटनेमुळे प्रशासनातील भ्रष्टाचाराचा आणखी एक प्रकार उघडकीस आला असून लाचलुचपत विरोधी विभागाने नागरिकांना अशा प्रकरणाची तक्रार देण्याचे आवाहन केले आहे.